बेळंकी येथे सीएनजी पंपाचे झाले उद्घाटन. मिरज पूर्व भागातील पहिलाच सीएनजी पंप बेळंकी येथे. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. मिरज पूर्व भागातील बेळंकी येथे श्रीराम पेट्रोलिंग्स यांच्या माध्यमातून सीएनजी पंप चालू करण्यात आला आहे. नुकतेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत या पंपाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे गव्हाणे कुटुंबियांच्या वतीने स्वागत करून त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविकमध्ये माननीय विकास गव्हाणे यांनी श्रीराम पेट्रोलियम्स व्यवसायाची पार्श्वभूमी उपस्थित समोर विशद करताना ते म्हणाले,
मूळचे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला मी आहे. वडिलांनी काकांच्या ह्यानं दोन हजार बारा पासून आपण व्यवसायात उतरलेलो आहे, म्हणजे व्यापारात आपण दोन हजार बारा पासून उतरलोय. त्यानंतर दोन हजार चौदाला आपण सर्वप्रथम श्रीराम पेट्रोलिंग्स या नावानं पेट्रोल आणि डिझेलची सुरुवात केली. अं, तसंच दहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्याला दोन हजार तेवीस साली सी एन जीची म्हणजे सुरुवात हे झाली, फक्त म्हणजे इथे घेऊन एक अं, सुरुवात केलेली, त्याचाच आज आपण उद्घाटन सोहळा या साठी सगळेजण जमलेलो आहे. ग्रा श्री श्री रामचंद्र कल्लाप्पा गव्हाणे आमचे आजोबा, तसेच हनुमानाच्या कृपेनं आणि अ, बेळंकी नगरीत सर्वप्रथम सिद्धेश्वराच्या पांढरीत आपण आज सी एन जीचा उद्घाटन सोहळा आपण आज घेत आहोत. हे खरंच आपले भाग्याची गोष्ट आहे आपल्यासाठी. धन्यवाद.
आजकाल रस्त्यावर प्रदूषण वाढवणारी अनेक वाहने आहेत. शासनाने प्रदूषण रोखण्यासाठी सीएनजी इंधन वायूचे प्रकल्प उभा करून सीएनजी पंप चालू केले आहेत. यापैकी मिरज पूर्व भागातील बेळंकी येथे प्रथमच सीएनजी पंप चालू करण्यात आला आहे. त्याचा फायदा सर्व ग्राहकांनी घ्यावा असे गव्हाणे कुटुंबियाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. उद्घाटनासाठी प्रमुख मान्यवर म्हणून व्यासपीठावर आमदार सुरेश भाऊ खाडे, माजी पाटबंधारे मंत्री अजितराव घोरपडे सरकार, पोलीस उपनिरीक्षक किसन गरांडे साहेब व सीएनजी सेल्स मॅनेजर माननीय प्रदीप वाघमारे व स्वरूप पोद्दार उपस्थित होते. तसेच मिरज पूर्व भागातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील बहुसंख्य मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी माननीय राजूदादा गव्हाणे, शंकर अण्णा गुंडेवाडी, मनोहर गव्हाणे, गंगाधर गव्हाणे, विकास गव्हाणे, विशाल गव्हाणे व कृषीकुमार गव्हाणे उपस्थित होते. पाहूया सीएनजी पंपाच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावरून व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
पंपावर जसं प्रेम दाखवलंय तसंच म्हणजे तुम्ही ह्या जो सेल वाढवण्यासाठी किंवा आणखीन सी एन जीच्या गाड्या येण्यासाठी, कारण सी एन जी हे सगळ्यात सगळ्यात कमी पोल्युशन करणारं इंधन आहे आणि इवन मायलेज पण तुमच्या गाडीचं वाढतंय आणि त्याचसोबत पोल्युशन पण कमी होतंय. तर त्यानुसार आपण जास्तीत जास्त डिझेल किंवा पेट्रोलपेक्षा जेवढं जास्तीत जास्त सी एन जीवर याल तेवढं आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी एक स्वच्छ एक पर्यावरण आपण निर्माण करू शकू. तर त्यामुळे तुमचं सगळ्यांचं सहकार्य आम्हाला मिळावं आणि एक स्वच्छ सुंदर देश आम्हाला तयार करता यावा ह्यासाठी तुम्ही सगळ्यांसाठी मी प्रार्थना करतो की आमची मदत करावी तुम्ही. आणि हे दोन शब्द बोलून मी संपवतो. Thank you.
तालुक्याच्या ग्रामीण भागातील पहिलाच सी एन जी पंप दिसतोय. नाही, काही झालेलं नाही ना याच्यानंतर. हां, तर या सी एन जी पंपामुळं अनेक लोकांची सोय होणार आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारची वाहनं या ठिकाणी येणार आहेत. एक थोडासा प्रगतीचा काळ सुरू झाला आणि आज वाहनं कुठल्या कुठं गेली याची संख्या जर ऐकली, मला वाटते मिरज पूर्व भागात पन्नास साठ हजारच्या पुढं मोटरसायकल असतील आणि त्याच्या बरोबरीनेच काही चारचाकी वाहनं असतील. पुन्हा जी काही कामं आज या ठिकाणी होत आहेत, म्हणजे कन्स्ट्रक्शनची कामं किंवा कॅनॉल एक्सकवेशनची कामं, यासाठी लागणारी अवजड मशिनरी ही या सी एन जीवर आणि इथनं पुढे ते हायड्रोजनवर चालणार आहे.
बेळंकी एक विकासाच्या माध्यमातून समजा किंवा एक मोठी आघाडी, विकासाची आघाडी हे गाव घेते आता. त्यामध्ये ह्याची एक भर पडली आपल्याला. C N G petrol pump आपल्या बेळंकीला मिळाला. गावामध्ये तसं सरकार म्हटलं तर आपण आरोग्य दृष्टिकोनातून, शाळे दृष्टिकोनातून, पाण्याच्या दृष्टिकोनातून, बाकी सगळ्या गोष्टी देवस्थानच्या दृष्टिकोनातून सगळीकडून आपण प्रयत्न केलेले आहेत, रस्ते केलेले आहेत सगळे जवळजवळ जवळ. आणि ह्या दृष्टिकोनातून काय अजून अपूर्ण काय असेल तर तेही पूर्ण करण्याचा आम्ही निश्चितच व्यासपीठावर सर्व नेते म्हणजे आम्ही पामरीती पूर्तता करू, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि ह्या दृष्टिकोनातून ह्या पेट्रोल पंपचा सगळ्यांनी लाभ घ्यावा एवढी सगळ्यांना विनंती करतो. परत गव्हाणे कुटुंबियांना की खूप उद्योगातून कष्टातून हे फॅमिली वर आली आणि उद्योजकात आली आणि उद्योजकांना आज एक युवा पिढीनं हे एक पेट्रोल पंप असा उभा केला, कौतुकास्पद आहे ते. कारण पेट्रोल पंप उभा करायचा खायचं काम नाही आहे, त्यामुळे आपण बघतो खूप कष्ट आहे त्याच्या मागं, पण ह्यांनी ते उभा केलं, त्यांचं अभिनंदन करतो. आणि ह्या उद्योगाच्या माध्यमातून सर्वांना मी शुभेच्छा देतो, गव्हाण्या कुटुंबियांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.